मौजे तिरवंडी, तालुका माळशिरस या गावामध्ये दलित बहुजन समाजाची लोकसंख्या मोठ्या प्रमाणात असून गावामध्ये स्मशानभूमी पूर्वी बांधण्यात आली होती. परंतु काही समाजकंटकांनी जाणीवपूर्वक दलित लोकांचे अंत्यविधी स्मशानभूमीमध्ये करत असल्याकारणानं आणि स्मशानभूमी यांच्या जागेत असल्याकारणानं ते स्मशानभूमी अंत्यविधी करू देत नाहीत. स्थानिक ग्रामपंचायतीकडून जाणीवपूर्वक या ठिकाणच्या लोकांनाही हिनतेची वागणूक देण्याचं काम संबंधित सरपंच करत आहेत. ज्या ठिकाणी पूर्वी ग्रामपंचायतीने बक्षीसपत्र करून दिले आहे त्या ठिकाणी स्मशानभूमी बांधलेली नसून दुसऱ्याच ठिकाणी बांधण्यात आली आहे. त्या विशिष्ट प्रवृत्तीच्या लोकांकडून मनगटशाहीचा आणि दंडलशाहीचा वापर करत बक्षीसपत्र केलेल्या ठिकाणी अंत्यविधी करून दिला जात नाही. पूर्वीपासून ज्या ठिकाणी अंत्यविधी किंवा दफन केलं जात होतं त्या ठिकाणी सुद्धा आता अडवणूक केली जाते. तरी बोरगाव माळेवाडी, तालुका माळशिरस या ठिकाणी जो प्रकार घडला त्या प्रकारामुळे संबंध महाराष्ट्रभर उद्रेक झाला. तोच प्रकार मौजे तिरवंडी, तालुका माळशिरस या ठिकाणी घडू नये ही विनंती. तरी आपण स्मशानभूमीचा प्रश्न त्वरित मार्गी लावून तिरवंडी, तालुका माळशिरस या गावातील दलित आणि बहुजन समाजाला न्याय द्यावा अशा आशयाचं पत्र माजी जिल्हा परिषद सदस्य बाळासाहेब सप्ताळे आणि ग्रामपंचायत सदस्य शोभा किसन सप्ताळे यांनी तहसीलदार माळशिरस यांना दिले आहे. सदर निवेदनाच्या माहितीसाठी प्रति जिल्हाधिकारी साहेब सोलापूर, पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, उपविभागीय अधिकारी माळशिरस विभाग अकलूज, गटविकास अधिकारी पंचायत समिती माळशिरस, माळशिरस पोलीस स्टेशन माळशिरस यांना तिरवंडी गावातील दलित आणि बहुजन समाजातील शंभर लोकांच्या सह्यांचं निवेदन दिलं आहे. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.